महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमध्ये आजच्या टोमॅटो बाजार भावाची मोठी अपडेट घेऊन आलो. गेल्या काही दिवसात टोमॅटोच्या भावात चढ उतार पाहायला मिळाला आहे. मात्र सध्या तरी बाजारात तसेच चित्र दिसत आहे. पनवेल बाजार समितीमध्ये सर्वोत्तम दर्जाचा टोमॅटोला 6000 प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला असून 735 क्विंटलची आवक नोंदवली गेली आहे. सरासरी दर 5000 ते 6000 प्रति क्विंटलच्या आसपास राहिला. कोल्हापूरमध्ये 197 क्विंटल आवकेवर 1500 ते 3500 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. सरासरी 15 ते 35 रुपये प्रति किलो. अहमदनगर, अहिल्यानगरमध्ये 185 क्विंटल आवकेवर 500 ते 3000 प्रति क्विंटल, सरासरी 5 ते 30 रुपये प्रति किलो. चंद्रपूर गंजूर बाजारात 537 क्विंटल आवकेवर 1200 ते 2000 प्रति क्विंटल, सरासरी 12 ते 15 प्रति किलो. खेड चाकणमध्ये 328 क्विंटल आवकेवर 2000 ते 3000 प्रति क्विंटल, सरासरी 20 ते 30 रुपये प्रति किलो. अमरावती ते 167 क्विंटल आवकेवर 2200 ते 2600 प्रति क्विंटल, सरासरी 22 ते 26 प्रति किलो. पुणे लोकल बाजारात 2605 क्विंटल आवकेवर 1000 ते 3500 प्रति क्विंटल, सरासरी 10 ते 35 रुपये प्रति किलो. तर पुणे मोशीमध्ये 544 क्विंटल आवकेवर 2500 ते 4000 प्रति क्विंटल, सरासरी 25 ते 40 प्रति किलो. नागपूरमध्ये 500 क्विंटल आवकेवर 1500 ते 3000 प्रति क्विंटल, सरासरी 25 ते 35 रुपये प्रति किलो भाव मिळाला आहे. मुंबई नंबर 1 क्वालिटीचा 1800 क्विंटल आवकेवर सरासरी 3500 ते 4000 प्रति क्विंटल भाव मिळाला. सोलापूरमध्ये 261 क्विंटल आवक कमी झाली असून वैशाली जातीला 200 ते 2200 प्रति क्विंटल, सरासरी 2 ते 20 प्रति किलो. तर भुसावळमध्ये 15 क्विंटल आवकेवर 3.5 ते 4000 प्रति क्विंटल, सरासरी 30 ते 40 रुपये प्रति किलो. एकूण.